आणि प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहोत, काल नाना घरी येतात पण कोणालाच काही सांगत नाहीत. ऋषिकेश, जानकी, ऐश्वर्या यांना प्रश्न पडतो नेमकं झालं काय असेल? आणि ऐश्वर्या म्हणते नानाची याददाश्त तर गेली नाही ना? बघूया आज काय होणार आहे. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. ओवी आणि ऋषिकेश लुडो खेळत असतात. ऋषिकेश म्हणतो, काय गं ओवी, काय झालं, खेळ ना पटकन. आणि ओवी कुसतोंड करते आणि म्हणते,
बाबा, मी माझा हाइड अँड स्किप करते.
ऋषिकेश म्हणतो का? आणि म्हणतो, हे बघ ओवी, तुझी सोंडी आहे ना, तू अशी पुढे घेऊन गेलीस ना की पाच पावलं आणि माझी सोंडी मरतील, तू मारून पुढं जा. आणि ओवी म्हणते,
मला तेच तर करायचं नाहीये ना. बाबा, तुम्हाला सगळ्यांनी खूप त्रास दिलाय. मला आता तुम्हाला त्रास नाही द्यायचा आहे. अगदी खेळात सुद्धा. तुम्ही खेळा आता. माझी सोंडी नाही मारणार तुमच्या सोंडीला.
ऋषिकेश म्हणतो, माझं शहाणं बाळ ते, आणि तिला जवळ घेतो. मग जानकी येते आणि म्हणते, काय बापलेकीचं प्रेम चाललंय की आईला विसरली ओवी? आणि ओवी म्हणते,
अरे बापरे, आईला विसरून कसं चालेल? पण बाबा इतक्या दिवसांनी आले आहेत ना, म्हणून जरा.
आणि जानकी पण म्हणते, हो का? आणि ऋषिकेश पण म्हणतो, आई होती ना तुझ्यासोबत? आणि ओवी म्हणते,
हो, आई होती, पण लहान मुलांना कसं? आई किंवा बाबा कुणीतरी एक असून चालत नाही ना, दोन्ही असले पाहिजेत.
आणि जानकी ओवीचे दोन्ही गाल दाबून धरते आणि म्हणते, स्मार्ट झालीस हां. आणि ओवी म्हणते,
ते तर मी आहेच. मी ना बाबा तुम्हाला माझे सगळे ड्रॉइंग दाखवते, तोपर्यंत तुम्ही आईसोबत माझा डाव खेळा. पण हो, मला हरवायचं नाही.
आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो, म्हणजे ओवी आईच्या रूममध्ये होती? आणि जानकी म्हणते, हो, तुम्ही नव्हता तेव्हा ओवी आईच्या रूममध्ये असायची, चित्र काढत बसायची. मी पण कधी तिला नाही म्हणलं नाही. चित्रामुळे ना माणसाच्या मनातली भीती, प्रेम, राग सगळं बाहेर पडायला वाट मोकळी होते. ऋषिकेश म्हणतो, ही सवलत मोठ्यांना पण असायला हवी होती. जानकी म्हणते, अशी सवलत असती ना तर सगळ्यात आधी आईलाच चित्र काढायला सांगितलं असतं. आणि जानकी म्हणते, असं नका बोलू, जे झालंय ना त्याचं आईला पण खूप वाईट वाटतंय. त्यांना असं वाटतंय की नानाला मी सोडवलंय, मी तुम्हाला तुरुंगातून बाहेर काढलंय, जे काय झालंय ना त्याचा आईला पश्चाताप आहे. खरं तर ऋषिकेश थोडा विचारात गुंतलेला असतो आणि जानकी विचारते, काय झालं? आणि ऋषिकेश म्हणतो, जर तुला नाना सापडलेच नसते तर काय झालं असतं? जानकी म्हणते, असं बोलू नका आणि मला असा विचारही करवत नाही. आणि ऋषी, मी तुम्हाला सांगते ना, ती बाई परत आपल्या घरावर राज्य करायला बघते की नाही बघा, ती लोक परत राजा राणी होणार आणि आपल्यावर हुकुमशाही गाजवणार. आपल्याला शांत बसून नाही चालणार. आपल्याला वाटेल तितकं सोपं नाहीये हे. आणि आपल्याकडे ना पावर आहे ना पैसा आहे. काही झालं तरी आपण ना आपलं या घरातलं स्थान बळकट करायचं म्हणजे करायचंच. काही झालं तरी ते आपण सोडायचंच नाही. आणि सारंग नुसता हं हं करत असतो.
आणि इकडे ऋषिकेश म्हणतो, आता त्यांना अपराधी वाटतंय, कारण आधी केलेल्या चुका त्यांना लक्षात नाहीयेत. त्यांच्यानं कोर्टामध्ये आई एका शब्दाने सुद्धा बोललेली नाही की माझा ऋषिकेश असा कधीच करू शकत नाही. आणि माझा तो मोठा भाऊ सारंग बसला होता कोर्टामध्ये बायकोचा पदर घेऊन. त्याची ती बायको तर निघालीच होती ना मला फासावर लटकून आलीयस मला. तू तर फक्त हे घर ना फक्त विटानं बनलेलं असतं, माणसांच्या विश्वासाने बनलेलं असतं, एकमेकांच्या नात्यानं बनलेलं असतं, हे माहिती आहे ना तुला? तू हट्ट करून मला इथे घेऊन आली होतीस, पण काय मिळवलं? कुठली नाती, कुठली आपुलकी, सगळे एकमेकांच्या विरोधात आहेत इथे. आणि जानकी म्हणते, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या परिस्थितीनुसार कधी कधी माणसंसुद्धा बदलतात. आणि ऋषिकेश म्हणतो, कधी कधी नाही जानकी, आज ना नानांनी सांगितलं नसतं ना तर कोणीसुद्धा विश्वास ठेवला नसता आपल्यावर. आयुष्यभर टांगती तलवार राहिली असती. आणि जानकी म्हणते, तुम्हाला याचं तरी समाधान आहे ना की माझ्यावरचा आरोप पुसला गेला म्हणून. नाहीतर मलाही हा प्रश्न पडला की नानांना माहिती आहे कुणी ढकललंय, तरी पण नाना असं का म्हणाले? आणि ऋषिकेश म्हणतो, इथली माणसं न सुटणारी कोडी झाली आहेत माझ्यासाठी. काही कोडी आहेत तर काही थोडगीत आहेत. आणि आता राहता राहिला प्रश्न नानासाहेब पडले कसे, ते ढकललं कोणी हे माहिती असताना सुद्धा नाव ते का घेत नाहीयेत? मला काहीच कळत नाहीये. नाना का बोलत नाहीयेत? तू दोषी नाहीयेस हे कळलंय सगळ्यांना, मग कोण दोषी आहे? ते नाव पुढे का घेत नाहीयेत? तिला प्रोटेक्ट का केलं जातंय? मी जातो आणि नानांना विचारतो की का असं केलं आहे म्हणून. आणि जानकी म्हणते, ह्याच्या मागे ना काहीतरी कारण असेल, त्याशिवायच असं बोलणार नाहीत ते. आणि ऐश्वर्या या घरात आल्यापासून काय काय झालं याची कल्पना आहे नानांना, नाही असं नाहीये, त्यांना सगळं माहिती आहे, पण तरीसुद्धा ते असं का बोलले ह्या मागे काहीतरी कारण असेल. आणि ऋषिकेश म्हणतो, असेल ना, पण नानांना ढकलणाऱ्या व्यक्तीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. जानकी, अगं मी स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नव्हता की मी जेलमध्ये जाईल. माझे बहीण भाऊ आई नानाला मारण्याचा आळ घेतील माझ्यावर. पुन्हा एकदा मी मोडून पडले गं. आता मला कितीही गोडाधोडाचा घास भरवला ना तरी माझ्या तोंडचा कडवटपणा कधीच जाणार नाही. पण मला एक कळत नाही, इतक्या नापीक जमिनीत सुद्धा तुझ्या आशेचं गुलाब कुठून आणि कसं फुलणार आहे? हे एक वाळवंट आहे, इथे सगळे वृक्ष लोक राहतात, इथे त्यांच्या मनाला कधीच पाझर फुटणार नाही. आणि तो तिथून निघून जातो. नाना इकडे विचारात असतात. त्यांची साक्ष त्यांना आठवत असते की माझाच पाय घसरला आणि मी पडलो. आणि तिथे आई येते, विचारते, कसला विचार करताय? मी तर म्हणते ना आता कसलाच विचार नका करू. मी आत्ताच जानकीची माफी मागून आली. तिच्या मनात ना माझ्याबद्दल इतकासुद्धा राग नाहीये. खरं सांगू, तुमच्या घरी परत येण्यामुळे ना तुमच्या बोलण्यामुळे एखाद्या धुळकटलेल्या पुतळ्याची धूळ जशी बाजूला व्हावी ना तसे सगळ्यांचे गैरसमज बाजूला झालेत. आणि नाना म्हणतात, अजूनसुद्धा खूप गैरसमज आहेत जे दूर व्हायचेत. आणि आई म्हणते, म्हणजे आता काय बाकी आहे? आणि सगळ्यांचा तर निकाल लागलाय ना? नाना म्हणतात, नाही, अजून एक सुनावणी बाकी आहे. आणि आई म्हणते, कशाबद्दल बोलताय? नाना म्हणतात, कळेल कळेल, समधी कोडी एकदमच सुटत नाहीत सुमे, वेळ लागेल थोडा. आणि आणि समदं कळेल. आणि आई म्हणते, माझ्या मनाला अजून एक कोडं सतावतंय बरं का, आणि विचारू का म्हणते. आणि नाना म्हणतात, हं विचार ना. तुम्ही जर पाय घसरून पडला तर मग तुम्ही जानकीकडे बोट रोखून का दाखवलत? आणि नानाला राग येतो आणि नानाला ते आठवतं जे ऐश्वर्याने ओवीला जीवे मारण्याची धमकी दिलेली असते. आणि आई म्हणते, तुम्हाला राग आला का? त्रास झाला का? बरं राहू दे राहू दे, तो विषयच नको. आणि नाना म्हणतात, तो विषय आहेच, मला सगळ्यांशी बोलायचंच आहे त्या विषयावर. आज सगळे घरात आहेत ना? आई म्हणते हो. नाना म्हणतात, मग मला थोड्या वेळाने हॉलमध्ये घेऊन चल. आणि आई ठीक आहे म्हणतात. आणि नाना परत म्हणतात, मला ना अजून एक गोष्ट आणून देशील का? आई म्हणते, काय हवंय? आणि नाना म्हणतात, कुटुंब कलश, ज्याच्यावर पण धूळ साचली असेल ना मला साफ करून आणून दे. आणि पुरुषोत्तम रणदिवेला या घरावरची सगळी धूळ साफ करून टाकायची आहे. आणि सौमित्र येतो आणि अवंतिकाला पाणी मागतो. अवंतिका पाणी देते तर मागून जानकी गूळ घेऊन येते. आणि सौमित्र म्हणतो, वहिनी काय बनतंय आज? आणि जानकी म्हणते, ओळखा बरं. आणि त्यांची हसी मजाक चालू राहते. आणि सौमित्र गूळ खातो आणि जानकीला पण चारतो. आणि त्या निंबाळकरचा विषय निघतो. अवंतिका म्हणते, त्याचा काय चेहरा झाला होता, त्यांना असं वाटत असेल का मी मुळशीत उगाच आलो केस हरायला. आणि सौमित्र म्हणतो, इथे तो निंबाळकर आणि तिथे तो नितीन पवार मला सॉरी म्हणत होते. आणि सौमित्र म्हणतो, तुमच्या दादा वहिनीला पण सॉरी सांगा असं सांगतोय. आणि अवंतिका म्हणते, खरंय, अजून बऱ्याचशा लोकांनी तुला सॉरी म्हणायला पाहिजे वहिनी. आणि तिथे शरू येते आणि म्हणते, बरोबर आहे तुझं अवंतिके. आणि जानकीला म्हणते, मी तुझ्याशी जे काही वागले ना त्याच्याबद्दल मला माफ कर, सॉरी. आणि अवंतिका म्हणते, एक मिनिट शरूताई, तू माफी मागतेस का करतेस आता हे सगळं? नको करूस हे. तू ना माफी मागताना चांगली दिसत नाही. आरोप करतानाच चांगली दिसतेस. काय ना, एक निर्दोष माणूस एक वेळेनंतर सुटतोच गं, पण निकाल लागेपर्यंत त्याला जो त्रास दिला जातो ना त्याचं काय? आणि अवंतिका जानकीला म्हणते, आज तुम्ही बरोबर आहात, दादा निर्दोष आहेत म्हणून सिद्ध झालं, पण त्याच्या आधीचं काय? अगं शरूताई, तू त्या ऐश्वर्याचं ऐकून वहिनीवर किती घाणेरडे आरोप केलेस हे लक्षात आहे ना? जे खात्रीशीर पटण्यासारखं होतं वहिनी. मग मला सांग, नानाची डेड बॉडी दाखवली तर मी काय करायचं होतं? त्याच्यावर विश्वास कसा नाही ठेवायचा? DNAचे रिपोर्ट कसं करू मी सांग ना. मला मान्य आहे मी दुसऱ्याचं ऐकायला नको होतं खरं तर, पण सॉरी गं, मला माफ कर ना, मी परत असं नाही वागणार. जानकी म्हणते, माणूस चुकतो, तुम्हाला तुमची चूक कळाली आहे ना, तुम्ही मान्य केली आहे ना, ह्यातच सगळं आलं. आणि जानकी तिचे डोळे पुसते, आता डोळ्यातनं पाणी काढू नका, नाही तर मला रडू येईल. आणि शरू म्हणते आणि तिच्या गळ्याला पडते. सौमित्र म्हणतो, तशीच आहे आमची शरू खारुताई, जे दिसतं त्याच्यावर लगेच विश्वास ठेवते. आता तसं करायचं नाही, आणि जर तसं केलंस ना तर तुझ्या नवऱ्याला कंप्लेंट करेन. आणि आवाज येतो तिथून, तशी त्याची काहीच गरज नाही. आणि विक्रांत आलेला असतो आणि गुलाब पाणी घेऊन येतो. आणि विक्रांत म्हणतो, आधी गेलो होतो कोर्टामध्ये, आता तिथे गेल्यावर कळालं की तुम्ही सगळेजण इथं आलात आणि नाना सापडलेत, म्हणून मग मी सरळ गाडी इकडे वळवली. आणि दोघी शर्वरीची खिली उडवतात. आणि विक्रांत नानाला भेटायला म्हणून उठतो तर समोर नाना आणि आई येताना दिसतात. नानाच्या हातामध्ये कुटुंब कलश असतो.
नाना म्हणतात, जानकी सगळ्यांना बोलव, मला बोलायचं आहे सगळ्यांशी, जा. आणि जानकी जाते. विक्रांत विचारतो, नाना हा कलश कशासाठी? नाना विचारतात, सांगतो ना. नाना म्हणतात, सगळे जमलेत का? आणि सगळ्यांना बोलवा. आता समोर सगळे आहेत का? सोक्षमोक्ष लावायचा आहे. आणि ऋषिकेश विचारतो, कसला सोक्षमोक्ष? आणि सारंग म्हणतो, नक्की कशाबद्दल बोलताय? शरू विचारते, नाना हा कसला कलश आहे, का आणलाय तुम्ही? आणि नाना म्हणतात, कारण ह्यातले क्लेश ना अजून संपलेले नाहीयेत. जानकी म्हणते, आता तर ना सगळं व्यवस्थित सुरू आहे ना? नाना म्हणतात, नाही, सगळं व्यवस्थित नाहीये झालेलं. तुम्हाला तसं वाटतंय. शांत तळ्याशी खूप खळबळ असते. लांबून बघणाऱ्याला ती दिसत नाही, समजत नाही. काही कोडी झालीयेत आता थोडी कोडी. केस अजून काही संपलेली नाहीये. एक सुनावणी आहे जी खूप महिन्यांपासून रखडलेली, आज तिचा निकाल लागणार आहे. आणि जानकी विचारते, कसली सुनावणी? आणि नाना म्हणतात, मी आज कोर्टात जे बोललो ते सगळं खरं होतं, फक्त एक गोष्ट सोडून. ऐश्वर्याला लगेच समजतं की ह्यांना काय म्हणायचं आहे. ह्यालाच म्हणतात चोराच्या मनात चांदणं. काय वाटतं तुम्हाला मैत्रिणी? समोर आली नाही तर सगळ्यांच्या समोर मी त्या व्यक्तीचं नाव सांगणार आहे. आणि सारंग म्हणतो, अहो नाना सांगा ना, कोणी ढकलले तुम्हाला? आणि नाना म्हणतात, 1, 2 आणि शेवटचे 3 होतात. आणि नाना म्हणतात, काय गं ए बेशरम, तुला लाज नाही का वाटत इथं अशी उभी आहेस ते? आणि उभं राहून ऐकताना तुझ्याशी बोलतोय मी. ए ऐश्वर्या, मला जिन्यावरून ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नाही तर ही ऐश्वर्याच होती. सगळ्यांना शॉक बसतो. ज्या गोष्टीवरून ह्या घरामध्ये एवढं मोठं महाभारत झालं त्याची खरी सूत्रधार ही ऐश्वर्याच आहे. आणि परत एकदा शांतपणे डोकं ताळ्यावर ठेवून खणखणीत आवाज तुम्हा सगळ्यांना सांगतोय की त्या दिवशी मला जिन्यातून खाली ढकलणारी ही ऐश्वर्याच होती. मी जानकीशी बोलायला तिच्या खोलीत गेलो होतो तेव्हा आमचं बोलणं चोरून ऐकायला ही पडद्याच्या आड लपली होती. जिन्याच्या टोकाशी उभं राहून जे भांडण झालं ते ऐश्वर्याचं आणि माझं झालं होतं. मतभेद तिचे आणि माझे झाले होते. आणि ही गोष्ट मी सुमित्राला जाऊन सांगतो असं ज्यावेळी बोललो त्यावेळी ही कावरीबावरी झाली आणि हिने मला जिन्यावरून ढकलून दिलं आणि आळ जानकीवर घेतला. आपल्या जानकीचा यात काहीच दोष नाहीये. ऐश्वर्या पण मनाशी बोलते, ऐश्वर्या तुझा खेळ संपला आता. तुझी काही खैर नाही. नाही तर काहीतरी करावं लागेल. कर काहीतरी. आणि हे सगळे नाहीतर गिधाडासारखी तुटून पडतील तुझ्यावर आणि तिचे लचके तोडतील, असे ती मनाशीच बोलत असते. आणि परत तिचं नाटक सुरू होतं. आणि ऐश्वर्या म्हणते, खोटं हे सगळं. तुम्ही असं का बोलताय नाना? असं का करताय माझ्यासोबत? तुम्ही असा कुठला सूड उगवताय? आणि हे बघा, आम्हाला माहिती आहे, आम्हाला मान्य आहे की तुमचा जास्त जीव ऋषिकेश आणि जानकीवर आहे, पण म्हणून काय या लोकांचं खापर आमच्यावर फोडणार का तुम्ही? नाही, तुम्ही असं नाही करू शकत. आणि ती सारंगकडे जाते आणि सारंगला म्हणते, सारंग विश्वास ठेवा माझ्यावर, मी काही केलं नाहीये. शरूताई माझ्यावर विश्वास ठेवा, मी काही केलेलं नाहीये. आणि आईकडे पण जाते आणि आईला पण म्हणते, आई माझ्यावर विश्वास ठेवा, मी नानांना नाही ढकललंय. आणि आई ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवतात आणि आई म्हणतात, विश्वास हा शब्द वापरलास ना म्हणून.
आणि दुसरी वाजवतात जानकीवर खोटा आळ घेतलास ना म्हणून. आणि तिसरी वाजवतात माझ्या कुटुंबाला तोडण्याचा प्रयत्न केलास ना म्हणून. अशा खणखणीत तीन कानाखाली वाजवतात. आणि आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. जानकी म्हणते आम्हाला घराबाहेर काढलंस, ऋषिकेशवर खोटा आळ घेतलास, आईला म्हणून रुग्णालयात पाठवलंस, नानांना ढकललंस, तुझ्या पापाचा घडा भरलाय ऐश्वर्या. आणि जानकी तिला घराबाहेर ढकलते. समोर तिचा बाप असतो. त्याला जानकी म्हणते माझ्या कुटुंबाच्या जीवावर उठली तुमची लेक. तिच्या हातात साडी देते आणि म्हणते ही साडी चोळी घेऊन तिची पाठवणी करते कायमची. आणि ऋषिकेश म्हणतो सांभाळा तुमच्या लेकीला, पुन्हा जर तिने आमच्या घरावर वाकडी नजर टाकली ना तर पाठवणी घरात नाही तर सरळ तुरुंगात होईल. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईकही करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये.